तर थाळी आली आणि मी विसरून गेलो व्हिडिओ काढायचं. पण हे बघा, चण्याची भाजी होती, ग्रीन पीस, वरण, पापड आणि स्वीटमध्ये खीर पण आहे आणि मी तंदूर रोटी मागितली होती. काय मॅडम, कसं काय जेवण? तर मित्रांनो हे बघा, हे आहे शिंगवे गाव आणि गावातली शांतता बघून तुम्हाला वाटत असेल की गावाकडच्या सारखंच वातावरण आहे इथं. जसं आमच्या गावाकडं पण असतं, दुपारच्या वेळेला एकदम शांतता, कुणी बाहेर नसतं, सगळे आपापल्या कामाला गेलेले असते, कुणी शेतात, कुणी घरी किंवा घरात असतं. तर असं आहे इथं सगळं वातावरण. आणि जिथं स्टे केलेला आहे ते पण दाखवतो तुम्हाला, कारण काय की खूप अंतर आहे, रोज रोज जाऊ शकत नाही आपण पुण्याला, तर त्यामुळं बऱ्याचदा कुठंतरी स्टेही करावा लागतो. तर ह्या स्टे हे बघा, इथलं ग्राउंड जे आहे ते खूप छान हे व्यवस्था आहे. तर ही अशी आहे व्यवस्था राहण्याची, तात्पुरत्या स्वरूपात थांबायची. जसं की मी म्हटलं, पण खाण्यापिण्याची थोडी परेशानी होती, जेवणाची वगैरे, तर मग ते कसं आहे मॅनेज करावं लागतं आणि ते मॅनेज होतं म्हणावं. तर मित्रांनो बॅच संपली आहे, म्हणजे सेशन कंप्लीट झालं आहे आणि आता आलो आहे जेवायला. आणि आत्ता जवळपास इथं घड्याळ नाही आहे, पण आता वाजले साडेतीन, कारण खूप आतमध्ये होती आणि उद्या संडे आहे, तर मग म्हटलं की आपण चक्कर मारावी घरी, पुण्या नाहीतर पुण्याला जाऊन यावं. तर त्यामुळं मग आज इथं आलो आहे मंचरला. पण सगळ्यात डेंजर काम झालं आहे की आम्ही आलो इथं साडेतीनला आणि सगळ्यांना खूप भुका लागल्या, सकाळी नाश्त्यालाही काही नव्हतं. आणि गंमत म्हणजे पुण्याच्या तुम्ही कोणत्याही खेड्या गावात जा, गावात जा, तिथं तुम्हाला असं भरपूर हॉटेल मिळतील, पण हॉटेलवर मिसळशिवाय काहीच मिळत नाही. पोहे मिळणार नाही, दुसरं काहीच मिळणार नाही तुम्हाला, फक्त मिसळ आणि मिसळ. आणि ते मिसळ तर आपल्याला जमत नाही, खातही नाही, पण आज तरी मनावर दगड ठेवून खाल्ली, कारण दोन वाजेपर्यंत सेशन चालणार होतं. आणि खाल्ली, पण आता मग भूक लागली आणि दोन वाजून आता साडेतीन झालेत आणि सगळ्या हॉटेल बंद आहे. सगळीकडं फिरलो आम्ही याला जेवण विचारायला, पण सगळं बंद झालं होतं जेवण, साडेतीन नंतर चालू नाही राहत ना. तर मग आता इथं आलो आहे एक मंचरलाच एक हॉटेल आहे बस स्टँड शेजारीच, खूप छान हॉटेल आहे आणि एक दोघांनी या हॉटेलचं सांगितलंही होतं. तर इथं आलो आहे, तुम्हाला सांगतोच जेवण कसं झालं तर. आणि सोबत आहेच गँग आमची सगळी, तर दाखवतोच मी तुम्हाला. तर थाळी आली आणि मी विसरून गेलो व्हिडिओ काढायचं, पण हे बघा, चण्याची भाजी होती, ग्रीन पीस, वरण, पापड आणि स्वीटमध्ये खीर पण आहे आणि मी तंदूर रोटी मागितली होती. काय मॅडम, कसं काय जेवण, आवडलं का?
जेवण छान आहे. हम्म. मला एक सांगायचं होतं.
ज्योतिताई
जर तुम्ही पा पारगाव शिंगवे इथं राहत असाल आणि कोणाची मेस असेल तर सकाळी जर नाश्ता मिळत असेल तर नक्की सांगा, कारण की तिथे फक्त मिसळ मिळते आणि मिसळ मिळाल्यामुळे ती आम्हाला जास्त आम्ही खात नाही. ब्रेकफास्टसाठी काही तुमच्याकडे असेल, मेस असेल, कुणी देत असेल पेड सर्व्हिस, तर नक्की आम्हाला कळवा. आणि देशमुख सरांना ती हवी आहे. सकाळी सकाळी ते अगदी मॉर्निंगला सात वाजता येतात आणि तिथे काहीच अवेलेबल नाही आहे, त्यामुळे सो प्लीज कॉपरेट.
सरू
तुझे मटके भरू.
<laughs> कारण साडेतीन चार वाजले, जेवण उपाशीच होतो ना सकाळपासून. तर असं आहे. तर जेवण चांगलं होतं, मला तर आवडलं.
मी ज्योतिताईंकडे गेलता.
ज्योतिताई, कसं वाटतंय जेवण?
भुकेल्या माणसाला चांगलं जेवण भेटलं की त्याला अजून काय पाहिजे?
हां, ते तर खरं आहे. तर चला, भेटतो तुम्हाला पुन्हा संध्याकाळचं काहीतरी असेल कंटेंट घेऊन. तर मंडळी, असा होता आजचा दिवस आणि शनिवार होता, त्यामुळं म्हटलं आपण पुण्याला जावं आणि मग त्यानुसार आलो आहे. कारण तिथं सुट्टीच्या दिवशी थांबून काय करणार होतो तिकडं याला पारगावला, तर त्यामुळं आलो आहे. आणि दुपारी जेवण खूप उशिरा झालं आहे, म्हणजे साडेतीन चार वाजता झालं आहे, त्यामुळं तर काय शक्यच नव्हतं. आता आत्ता घरी पोहोचलो आहे. म्हणजे ट्रॅफिक एवढी असती की तुम्हाला जर शंभर किलोमीटरचं अंतर पार करायचं असेल तर पाच तास लागतात. आम्ही साडेतीनला जेवण करून निघालो होतो, तर आता मला वाटतं साडेआठ झालीत. तर बघा किती वेळ लागला. तर पुण्याचं ट्रॅफिक हे ॲज युजल सगळ्यांना माहीतच आहे, खूप वेळ जातो. आणि एका ताईनं म्हटलंही होतं की आमच्याकडे या तिथं आळंदीहून येताना, पण कसं आहे, गाडी करून आलो ना की सगळे सोबत असतात आणि ज्यांची गाडी असती त्यांनाही लवकर घरी पोहोचायचं असतं, कारण ते सकाळी आमच्यासोबत निघालेले असते आणि ते आमच्यासोबतच ती घरी पोहोचतात. मग त्यामुळं त्यांना म्हटलं की बाबा ठीक आहे, आपण लवकर जाऊया. तर ताई मी तुमच्याकडे नक्कीच येईल की जेव्हा तिकडं असेल, रिकामा वेळ असेल आणि मी तिकडं आलेलो असेल तर नक्की फोन करेल तुम्हाला. आणि दुसरी एक आणखी एक कमेंट होती की यूट्यूबवर थोडा एक व्हिडिओ बनवा, यूट्यूबचं कसं करता येईल ग्रो. तर तर यूट्यूबवर ग्रो करणं फार अवघड नाही आहे खूप, कारण यूट्यूब ग्रो करणं मलाही शक्य झालं आहे, कारण बऱ्यापैकी केलं आहे मी. आणि कसं असतं की हे खूप अवघड नाही आहे, सोपं आहे. फक्त आपल्याकडं एकाच गोष्टीची गरज असती, ती म्हणजे सातत्य. तुम्ही रोज एका वेळेला एक व्हिडिओ टाकला ना तर त्याच वेळेला रोज व्हिडिओ गेले पाहिजे तुमचे. आणि गंमत म्हणजे की आता सुरुवातीला मी पण काय केलं होतं माहिती आहे का, की यूट्यूब चॅनल तयार केलं आणि सगळ्यांना लिंक पाठवली की सबस्क्राईब करा म्हणून. तसं करून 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 दोनशे सबस्क्रायबर झाले माझे. आणि दोनशे सबस्क्रायबर झाले तर मग मला म्हणजे तरी पण हजारचा टप्पा गाठायचा असतो ना आपल्याला, आणि चार हजार तास पूर्ण करायचे असते. तर मग हे करायचं म्हटल्यावर मग चॅलेंजेस होतं खूप मोठं. म्हटलं चार हजार तास आपले कधी व्हायचे, कधी आपलं चॅनल मॉनिटाईज होईल आणि कधी आपण म्हणजे रेग्युलरली व्हिडिओ करू. तर हे सगळा प्रवास म्हणजे खूप लंबा प्रवास आहे हा. तरी पण मी म्हटलं की नाही करायचं ना तर आपण करूया. आणि असंच मग मी एका वाढदिवसाच्या दिवशीच माझ्या म्हटलं आपल्याला नवीन काहीतरी सुरुवात करायची आज आणि करूया. तर मला वाटतं तेवीसमध्ये मी केलं होतं सुरू, बावीस का तेवीसमध्ये. तर सुरू केल्यानंतर मग तेव्हापासून मी व्हिडिओ टाकायला लागलो. हळूहळू तुमच्या व्हिडिओला व्ह्यू येणार नाही, कारण तुम्ही परिचित नसता कुणालाही, आणि यूट्यूबलाही मेन म्हणजे यूट्यूबला परिचित नसता. तर यूट्यूबला परिचित होण्यासाठी आधी तुम्हाला रेग्युलरली कंटेंट टाकावा लागतो. आणि कसं असतं, हे प्लॅटफॉर्म, ह्या प्लॅटफॉर्मकडे स्वतःचा कुठलाही कॉन्टेंट नाही आहे. म्हणजे यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, कंटेंट काहीच नाही त्यांच्याकडं. त्यांच्याकडं फक्त युजर आहे. आणि हे युजर म्हणजे तुम्ही, आम्ही, आपण जे व्हिडिओ बनवतो तेच आहोत आपण. तर त्यांना काय आहे, त्यांना काय करावं लागतंय की दुसऱ्यांचाच कॉन्टेंट घ्यावा लागतो. म्हणजे सांगायचा उद्देश हा आहे की आपण जेव्हा कॉन्टेंट करतो तो त्यांना पाहिजेच आहे. त्यांनाही वाटतं की हा व्हायरल व्हावा, पण त्यासाठी तुम्हाला रेग्युलर कंटेंट द्यावा लागेल. रेग्युलर तुम्ही कॉन्टेंट दिला तर तो तुम्ही ते यूट्यूबच्या त्यांच्या अल्गोरिदममध्ये येतो. आणि मग अल्गोरिदममध्ये आला, आता तुम्ही एक साधं एक शॉर्ट्स शेअर केली, यूट्यूबला एक शॉर्ट्स टाकली आणि यूट्यूबला शॉर्ट्स टाकल्यानंतर कुणीतरी ती पाहिली पाहिली रिॲक्ट नाही जरी केलं, लाईक नाही केलं, कमेंट नाही केलं, पण कुणीतरी पाहिली तरी यूट्यूबला कळतं की अरे ही या व्यक्तीनं पाहिली म्हणजे ही काहीतरी कामाची असेल. ती मशीन आहे ना, ती मशीन काय करते मग, ती दुसऱ्यांना पुन्हा रिकमेंड करते ती तोच व्हिडिओ आणि तोच शॉर्ट. आणि मग त्याने पण पाहिलं आणि रिॲक्ट केलं तर मग त्याला यूट्यूबला कळतं की अरे हा कॉन्टेंट चांगला दिसतोय, मग याला पुन्हा आणखी काही लोकांकडे दाखव. मग असं करून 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 तुमचा कॉन्टेंट व्हायरल होत असतो. तर हे करण्यासाठी काय आहे की तुमच्याकडे जे आहे सातत्य, व्ह्यू येवो न येवो तुम्ही व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे. कारण व्हिडिओ टाकणं थांबवायचं नाही. सगळे जे क्रिएटर आहेत त्यांची सुरुवात अशीच झालेली आहे. कुणालाच अशा पहिल्याच व्हिडिओमध्ये खूप रेअर लोक आहेत की पहिलाच व्हिडिओ त्यांचा व्हायरल झाला, नाही तर प्रत्येकाला ह्या स्ट्रगलमधून जावं लागतं. आणि ह्या स्ट्रगलमधून गेल्यानंतर आता अनेकांचं काय होतं माहिती आहे का, एकच शॉर्ट खूप व्हायरल होती आणि ती शॉर्ट त्यांचं सगळं करून टाकते, म्हणजे मॉनिटायझेशन करून टाकते, सबस्क्रायबर देते. आमच्याच माझ्याच एका ओळखीच्या एका मित्राचं, त्याचा एकच शॉर्ट नऊ मिलियन गेला आणि त्यानंतर तोच म्हणजे तो शॉर्ट नऊ मिलियन गेल्यामुळं त्याचे सबस्क्रायबर जवळपास पंचवीस तीस हजाराने वाढले.
आणि मॉनिटायझेशन मॉनिटायझेशनसाठी दहा मिलियन शॉर्ट्सचे लागतात आणि लाँग व्हिडिओचे चार हजार तास लागतात. तर हे करणं काही अवघड नाही आहे, पण त्याला सातत्य ही एकच अट आहे. सातत्य म्हणजे आज तुम्ही टाकला तर उद्याही तुमचा व्हिडिओ गेला पाहिजे, परवाही गेला पाहिजे आणि सतत गेले पाहिजे. भलेही त्याला कोण पाहू न पाहू, तुमचं काम सुरुवातीचं टाकायचं आहे. कारण आपल्याला काय होतं की बऱ्याच लोकांचे व्ह्यू पाहिले आणि आपल्याला जर आपण टाकल्यावर आपल्याला व्ह्यू नाही आले तर आपण लगेच डिस्परेट होऊन जातो, नको आपल्याला नाही होणार आहे शक्य असा विचार करतो. पण ते न करता तुम्ही काय करा, रेग्युलरली कॉन्टेंट टाका. रेग्युलरली कॉन्टेंट टाकला की यूट्यूबलासुद्धा, फेसबुकलासुद्धा आणि इंस्टाग्रामलासुद्धा ते घ्यावंच लागणार आहे. आणि इंस्टाग्राम पैसे देत नाही, पण यूट्यूब आणि फेसबुक पैसे देतात. दोन्ही पैसे देतात, दोन्हीकडून पैसे चांगले येतात. आणि प्रमोशन जर तुमचं चांगलं व्हायरल कॉन्टेंट असेल तर तुम्हाला प्रमोशनही येतात. तर हे सगळं कसं आहे, एकमेकांवर डिपेंड आहे. तुमच्या व्हिडिओला व्ह्यू असतील तर प्रमोशन तुमच्याकडे येतील, तुमचे व्ह्यू डाऊन झाले तर प्रमोशन करणारे तुमच्याकडे येणार नाही. कारण इथं कसं आहे, जे आकडेवारी दिसते त्यावर सगळं असतं. टी व्हीवर तसं नाही आहे, ते ॲड देत राहतात स्टारला, त्यांना काही घेणं देणं नसतं व्ह्यू येतात की नाही येत स्टार लोकांना. पण इथं काय आहे, प्रमोशन जर तुम्हाला येणार असेल तर तुमच्याकडे जर तुमच्या कॉन्टेंटला व्ह्यू येत असतील तरच तुम्हाला पुढचे प्रमोशन मिळणार आहे. तर हे सगळं काय आहे, सातत्यावर आहे. सातत्य तुम्ही ठेवलं तर तुम्हाला खूप छान रिस्पॉन्सही मिळतो, हळूहळू कॉमेंट वाढायला लागतात आणि त्यातून मग तुम्हाला व्ह्यू यायला लागतात. आणि कॉमेंट बरेच लोक काय करतात, कॉमेंट बंद करून ठेवतात, कोण काय म्हणेल, कोण वाईट म्हणेल का. तर हा हे बघा, कोणी काय म्हणेल ह्या जर विचार तुमच्या मनात थोडाही असेल तर तुम्ही यूट्यूब करू शकणार नाही आहे, कधीच नाही करू शकणार. तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही कंटेंट शेअर करा, पण हां, त्यात प्रायव्हसीचा भंग होणार नाही कुणाच्या, याची काळजी घेतली पाहिजे. कोणाला का इच्छा नसताना बळच त्याला आपल्या व्हिडिओमध्ये घेणं हे पण चुकीचं आहे. हे काही इथिक्स आहे ते आपण पाळले पाहिजे. बाकीचं तुम्हाला तर सगळं करता येईल. आणि मला पण यूट्यूबची पेमेंट आली आहे, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगाल किती पेमेंट आली. तर तुम्हालाही पेमेंट येऊ शकते, तुम्ही पण मॉनिटाईज करू शकता. कारण सांगायचा मुद्दा म्हणजे काय आहे की हे प्लॅटफॉर्म आपले नाही आहे, हे परदेशातले आहे. आणि विशेष म्हणजे यांनी जी स्ट्रॅटर्जी आखली की स्वतःचं काही नाही, जे काय आहे ते दुसऱ्याचं. म्हणजे ओला उबेर ज्या चालतात त्यांची स्वतःची एकही गाडी नाही आहे, यूट्यूब त्यांचा स्वतःचा काहीही कॉन्टेंट नाही आहे, फेसबुक त्यांचा स्वतःचा काहीही कॉन्टेंट नाही आहे. सगळं काय आहे लोकांचं, युजरचं आहे आणि त्यातून ते पैसे कमवतात, स्वतःचं काही नाही, फक्त प्लॅटफॉर्म आहे. मग आपणही त्या प्लॅटफॉर्मकडून पैसे कमवलेच पाहिजे. आपल्याला जर काही येत असेल, तुम्हाला जे येत असेल ते करा.
पण आणखी एक गोष्ट, बऱ्याच लोकांमध्ये काहीतरी एक युनिक गोष्ट असते आणि ती त्यांना सापडत नाही, ती शोधा. ती जर तुम्हाला सापडली ना, तुम्हाला व्हायरल व्हायला काहीच वेळ लागत नाही. प्रत्येकामध्ये युनिक गोष्ट काही ना काही असतेच, कारण देवानं सगळ्यांना स्पेशल बनवलं आहे आणि ते स्पेशल बनवल्यामुळं काय, प्रत्येकामध्ये एक क्वालिटी अशी असती, ती त्याला शोधायची आणि त्याच्यावर काम करायचं असतं. ते काम केलं ना त्याला मग कोणी रोखू शकत नाही. तुम्ही कित्येक क्रिएटर बघा, त्यांच्या प्रत्येक जे सक्सेसफुल आहे, मिलियनमध्ये गेलेले आहेत किंवा थाउजंडमध्ये आहेत, लाखामध्ये आहेत, तर त्यांच्याकडं काहीतरी स्पेशल आहे म्हणून ते व्हायरल झालेले. त्यांनी तो गुण ओळखला. आणि काय असतं, आपण प्रत्येक मला एक क्वालिटी ही आली पाहिजे, एखाद्याचा व्हिडिओ पाहिला मला तसंच जमलं पाहिजे, कॉपी करायची नाही. कॉपी करून काहीच होत नाही. तुम्ही तुमचं नॅचरली टाकत राहा आणि रिअलिस्टिक राहा. रिअलिस्टिक राहिलं ना की हे प्लॅटफॉर्म रिअलिस्टिक गोष्टींना लगेच प्रमोट करतात, आर्टिफिशियल गोष्टींना हे प्रमोट करत नाही किंवा आर्टिफिशियल गोष्टी लोकांनासुद्धा बघायला आवडत नाही. तुम्ही रिअलिस्टिक करा कोणतीही गोष्ट, शंभर टक्के व्हायरल होणार. सातत्य आणि रिअलिस्टिक ह्या दोन गोष्टी जपल्या तर तुम्हाला सहज शक्य आहे यूट्यूबमधून काहीतरी करणं. आणि शिवाय ओळखसुद्धा मिळते. मी आज सांगतो, मी दहा वर्ष पत्रकारिता केली, पण जेवढी ओळख किंवा जेवढे रिस्पॉन्स माझ्या कंटेंटला कधीही आले नाही तेवढे मला यूट्यूब चॅनलवरून आले. आणि ही खरंच खूप आनंद देणारी गोष्ट आहे, कारण तुम्हाला तुमच्या फॅमिली फ्रेंड व्यतिरिक्त कोणीतरी ओळखतं, कोणीतरी बघतं, ही फिलिंगच मोठी गोष्ट आहे. आणि हे करायचं तर तुम्हाला ते मग करावं लागेल, ह्या गोष्टी जपाव्या लागतील. बाकीच्या आणखी काही व्हिडिओमध्ये काही छोट्या छोट्या गोष्टी आणखी सांगतच राहील मी. एका ताईची कमेंट होती त्यामुळे व्हिडिओवर एवढं सांगतोय, मला माहीत नाही सगळ्यांना आवडेल की नाही, पण तरी टाकतोय. आणि सगळ्यांनी या प्लॅटफॉर्ममधून जर तुम्हाला काहीतरी कमवता येत असेल घरी बसून तर नक्की करावं, कारण भरपूर गोष्टी आहेत, गावाकडच्या गोष्टी असतात, रेसिपीज असतात, काय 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 अशा बऱ्याच स्टोरीज आहेत ज्यातून लोकं खूप पुढं गेलेत. तुम्हालाही जाता येऊ शकतं, प्रयत्न करायला काही हरकत नाही, कारण फ्री आहे सगळं, इंटरनेट काही खूप महाग नाही आहे, करून पाहायला काय हरकत आहे, तुम्हीही करू शकता. आणखी काही लागली याच्याविषयी माहिती तर नक्की कमेंट करा, मी काही सांगेल तसं मी व्हिडिओमध्ये थोडं थोडं सांगेलच. तर असं सगळं एकंदरीत आहे आणि खूप छान वाटतं मला, रिस्पॉन्स चांगला मिळतोय व्हिडिओला आणि तुम्ही पण चांगला कमेंट करताय, प्रोत्साहन देताय मला, त्याबद्दल धन्यवाद. चला भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.